नमस्कार मंडळी, मला सचिन भाऊ तायडे यांचा एक प्रश्न आला होता. प्रश्न असा आहे पहा, चुनखडीयुक्त जमिनीमध्ये सोयाबीनसाठी कोणते खत वापरले पाहिजे, कृपया माहिती द्या, आणि खारपान पट्ट्यासाठी कोणते पीक आणि कोणते खत दिले पाहिजे, असा यांचा प्रश्न होता. आता ज्या शेतकऱ्यांचा खारपान पट्ट्यातील जमीन आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तर मंडळी पहा, खारपान पट्टा म्हणजे काय, खारपान पट्ट्याची जमीन म्हणजे काय, जमिनीचा ई पी सी काय असतो, त्यानंतर कशाचे प्रमाण या जमिनीमध्ये जास्त असते, सोबतच पी एच काय असतो, हे जमीन कशामुळे तयार होते, या जमिनीत कोणते पिकं लावले पाहिजे किंवा कोणते खते या जमिनीत दिले पाहिजे किंवा जमिनीला न्यूट्रल करण्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे, हे डिटेल आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी जे शेतकरी नवीन असतील, ज्यांनी माझं चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल, त्यांनी यूट्यूबवर Agri Power चॅनल सबस्क्राईब करा, किंवा तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल माझा Agri Power पेज फॉलो आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. विदर्भात मुख्यतः काही जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यांमध्ये खारपान पट्टा जिल्हा म्हणून ओळखले जाते. तर त्या जिल्ह्यामध्ये अकोला आहे, अमरावती आहे, बुलढाणा आहे, जळगाव खानदेश आहे किंवा नंदुरबारचा काही भाग आहे जे खारपान पट्टा जिल्हे म्हणून ओळखले जाते. ह्या जमिनीमध्ये क्षार आणि खार यांचं दोन्हीचं प्रमाण सारखं असते. या जमिनीमध्ये जर तुम्ही बोरवेल किंवा विहीर जर करण्याचा प्रयत्न करत असाल तर यामधून निघणारं पाणीसुद्धा खारं असतं, ठीक आहे. म्हणून मग या पाण्याचा वापर तिथं करायचा नाही. तलाव, धरण किंवा नदी असेल तर त्या त्याचं पाणी तुम्ही तुमच्या शेतात त्या पिकाला दिलं पाहिजे, जेणेकरून तुमची जमीन आणखी खारपान होणार नाही. तर या जमिनीत तीन महत्त्वाचे घटक जास्त प्रमाणात असते. सोडियम क्लोराईड म्हणजेच आपण ज्याला वापरायचं खायचं मीठ जे म्हणतो त्याचं प्रमाण सगळ्यात जास्त असते. सोबतच कॅल्शियम सल्फेट आणि मॅग्नेशियम सल्फेट या दोन बाबींचं सुद्धा प्रमाण अशा जमिनीमध्ये जास्त असते. अशा जमीन तयार होण्यासाठी दोन मुख्य कारणं आहे. पहिलं कारण म्हणजे की ह्या जमिनीमध्ये जसं सोडियम क्लोराईड असो किंवा सोडियम बायकार्बोनेट असो याचं प्रमाण वाढलेलं असते, किंवा दुसरं कारण असते की ह्या जमिनीमध्ये जे सल्फरपासून तयार होणारे जे सॉल्ट आहे त्याचं प्रमाण तुमच्या जमिनीमध्ये जास्त असू शकतं. आणि ह्या दोन भिन्न गोष्टी आहेत. म्हणजे पहा, सोडियम क्लोराईडपासून तयार झालेली जी जमीन आहे ही जमीन अल्कलाईन असते आणि सल्फरपासून तयार झालेली जमीन ही जमीन ॲसिडिक असते, ठीक आहे. म्हणून या दोन्ही जमिनीसाठी तुम्हाला ज्या उपाययोजना करायच्या उपाययोजना वेगवेगळ्या उपाययोजना दोन्ही जमिनीसाठी करायच्या. सोडियमपासून तयार झालेली असो, कॅल्शियमच्या आयन आयनपासून तयार झालेली असो किंवा मॅग्नेशियम किंवा पोटॅशियमच्या आयनपासून तयार झालेली जी जमीन असेल, जी खारपान झालेली आहे, अशा जमिनीसाठी उपाययोजना काय काय करायच्या तुम्हाला पहिले सांगून देतो. की सेंद्रिय पदार्थांचा वापर सगळ्यात पहिले आपल्याला करायचा आहे. हे मी नेहमी सांगत असतो प्रत्येक व्हिडिओमध्ये. सेंद्रिय पदार्थ कोणते वापरायचे, तर कंपोस्ट खत तुम्ही तिथं वापरू शकता. म्हणजे जसं भाजीपाल्याचे दसकट आहे किंवा तुमचा घरातला केर कचरा तुम्ही जे झाडून फेकून देता ते फेकून न देता ते तुमच्या जमिनीत टाकलं पाहिजे. किंवा मग तुम्ही कंप खत वापरू शकता, जसं शेणखत आहे किंवा मग लेंडी खत असेल किंवा घोड्याचं खत असेल, ह्यापैकी कुठलंही खत तुम्ही तुमच्या शेतात वापरू शकता.
त्यानंतर आच्छादन पिकं किंवा आपण त्याला हिरवळीची पिकं म्हणतो, जसं बोरू आहे, ताग आहे, धेंचा आहे, गवार आहे किंवा द्विदलवर्गीय जेवढे काय पिकं आहे यांना पाणी द्या, फुलोऱ्यात येऊ द्या, फुलोऱ्यात आल्यानंतर त्याला गाळून टाका. जे कापूस सारखे किंवा तुरीसारखे पिकाचे जे धसकट आहे, धसकट रोटावेटरने बारीक करून टाका, आडवं उभा रोटावेटर करा, त्याला जमिनीत तसंच कुजत राहू द्या. जर समजा तुमची जमीन सल्फर या आयन्समुळं खारपान पट्टा बनली असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला चुन्याचा वापर करायचा आहे, हे बारकाईने लक्ष द्या या गोष्टीकडं. परंतु तुमची जमीन जर सोडियम क्लोराईडमुळं किंवा ह्या बाकीच्या आयन्समुळं जर तुमची जमीन खारपान पट्टा बनली असेल तर मग चुन्याचा वापर करायचा नाही आहे. दुसरा जो उपाय तुम्हाला करायचा तो आहे जिप्समचा वापर तुम्हाला तुमच्या जमिनीमध्ये करायचा आहे. ठीक आहे, दोनपैकी कशा कशामुळे जर झाले असेल तर जिप्समचा वापर तुमच्या जमिनीत करायचा आहे. त्यानंतर तुम्ही सल्फरचा वापर तुमच्या जमिनीत करायचा आहे जर तुमची जमीन जास्त खारपान बनली असेल सोडियम क्लोराईडमुळे तर. त्यानंतर हाडाचा चुरा तुम्ही वापरू शकता. त्यानंतर बायोचार तुम्ही वापरू शकता, म्हणजे चारकोल म्हणजे दगडा काय म्हणू आपण त्याला, कोळशापासून बनलेला ते एक प्रोडक्ट आहे, त्याचा तुम्ही वापर करू शकता. किंवा मग ॲग्री पॉवरचं भूमी म्हणजे ह्युमिक ॲसिडचा तुम्ही वापर करू शकता, ज्यामध्ये Agri Power भूमीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात ह्युमिक ॲसिडचा वापर आपण केलेला आहे, ते तुम्ही वापरू शकता. अशा पद्धतीचे वेगवेगळे आयटम जे आहे ते आयटम तुम्हाला तिथं वापरायचे आहेत. तुम्ही म्हणाल मग आमची जमीन खारपान बनलेली आहे, सोडियममुळे बनली का सल्फरमुळे बनली, हे कसं ओळखायचं? त्यासाठी तुम्हाला सॉईल टेस्ट करणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, तर मंडळी हे तर झालं सविस्तर खारपान पट्ट्याच्या जमिनीसाठी काय उपाययोजना करायच्या आणि खतं कोणते वापरू शकता. तर सिंगल सुपर फॉस्फेट सोडून कोणतंही खत तुम्ही वापरू शकता. सिंगल सुपर फॉस्फेट आणि अठरा अठरा दहा हे जे खत आहे म्हणजे मिश्र खतं आणि सिंगल सुपर फॉस्फेट हे जे एक सरळ खत आहे हे. तर अशा जमिनीमध्ये कोणकोणते पिकं घेतले पाहिजे, तर आपण यात बडीशेप घेऊ शकतो, ओवा घेऊ शकतो, त्यानंतर जिरं घेऊ शकतो, हरभरा घेऊ शकतो, सोबतच बीट घेऊ शकतो, उंच वाढणारा जो जुनी गव्हाची व्हरायटी होती ती गहू घेऊ शकतो, किंवा आपण ज्वारी आणि करडई असे वेगवेगळे पिकं आपण या जमिनीमध्ये घेऊ शकतो. परंतु चना हे जे पीक आहे हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण चना पिकामुळे काय होतं, चना पीक हे जमिनीतलं खार ओढून घेण्याचं काम करते, त्यामुळं अशा जमिनीमध्ये चना घेतल्यामुळं जमीन सुधारते सुद्धा आणि पीक सुद्धा चांगलं येते. तर म्हणजे ह्या तर झाल्या टेक्निकल बाबी. आणि असे जर टेक्निकल तुम्हाला व्हिडिओ लागत असेल तर मला अजून कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला काय व्हिडिओ पाहिजे, कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहिजे. म्हणून म्हणतो म्हणजे लक्षात ठेवा, असेल वावर तर सबस्क्राईब करा Agri Power.